अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर ही अशी प्रचिती आहे आणि तेव्हापासून बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या चांगल्या. आणि मी माझ्यासारख्या ज्या शिकलेल्या मुली त्यांना मी प्रोत्साहन करत असते यूट्यूब थ्रू. आणि खूप पण मी असं मनात खूप दुःख होतं की आपण काहीतरी आपल्या माहेरी सोडून येतोय, असं त्रास होत होता मला. नित्यसेवा काय असते हे सुद्धा मला माहिती नव्हतं. म्हणजे माझ्या आयुष्यात स्वामी आले कसे.
स्वामी समर्थ मठातर्फे पवारताईंना आपण श्रीफळ आणि साडीचा प्रसाद देऊ.
नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ ना खरं तर तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण आज मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन चाललेली आहे अहमदाबादच्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये. मला आलेली प्रचिती त्या ठिकाणी मी आज सांगणार आहे. गेल्या 1.5 वर्षापासून तिथल्या स्वामी सेवेकरांनी मला आग्रह केला होता की तू कशी आलीस इथे ते सगळं शेअर कर, कारण की मी 1-2 जणांना सांगितलं होतं की माझ्याबरोबर काय घडलं, तर आज तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, तुम्हाला मी एक कॉन्टॅक्ट नंबर देत आहे डिस्प्लेवरती. जर तुम्ही गुजरातमध्ये असाल तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर त्या नंबरवरती कॉल करा आणि माझं नाव सांगा, तुम्हाला ते ॲड्रेस पाठवतील. तर आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ॲड्रेस देणार आहे. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आज या मठामध्ये माझा शेवटचा दिवस होता येण्याचा. आज घरातून येत असतानाच ठरवलं होतं की होम, पालखी, सत्संग, आरती आणि महाप्रसाद ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ घेऊनच आपण घरी यायचं आहे. आणि स्वामी ठरवल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही, तर त्यापेक्षाही जास्त मला स्वामींची सेवा करायला आज मिळालं. हे खरं तर माझं भाग्यच म्हणायचं की स्वामी माझ्या स्वप्नात येऊन मला हे दाखवलं की मी इथे आहे आणि आज मला जाण्याची वेळ आली आहे. तर इतकी सेवा मला त्यांची करता आली या ठिकाणी येऊन. तर आरती झाल्यानंतर सत्संग झालं आणि सत्संग झाल्यानंतर मी आता माझ्या मनातलं शेअर करणार आहे.
तर मी त्यांना विनंती करतो, पवारबाई आपण यावं इथे आणि आपली अनुभूती काय ती प्रस्तुत करावी.
प्रथम नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझं नाव नम्रता पवार, मी राहणार कोल्हापूरची, म्हणजे माझं सासर कोल्हापूर आणि माझं माहेर जे आहे छत्रपती संभाजीनगर. थोडीशी स्टोरी मला सांगावं लागेल, म्हणजे माझ्या आयुष्यात स्वामी आले कसे, कारण माझ्या घरात कोणीही स्वामी सेवेकरी नाही आहे. आमच्या सासरी गुरुदेव दत्तांचं म्हणजे वाडी माहितीच असेल, नरसिंहवाडी. तर माझे सासरे प्रचंड त्यांचे भक्ती, माझे मिस्टर पण. तर मी हॉटेल मॅनेजमेंट डिग्री कंप्लीट करून माझं जॉब पुणे, चंदीगड, जयपूर असं आमचं सारखं शिफ्टिंग होत असतं. पण बाळा सेकंड बेबीनंतर जसं माझं जॉब सुटलं आणि कंटिन्यू काम करत असल्यामुळे घरात राहिलं तर कुठेतरी असं मनात खंत होती की आपण इतकं एज्युकेशन घेतलं आहे आणि आपण आता काय करतोय, थोडंसं रिग्रेट असं वाईट वाटत होतं. मग माझ्या आयुष्यात असं यूट्यूब आलं. यूट्यूबमध्ये मी माझं हे चालू केलं, करिअर चालू केलं. पण बरंच बरंच म्हणजे खूप वर्ष मी 3.5-4 वर्ष त्यात काम केलं, पण पाहिजे तसा यश मिळत नव्हता. तर माझ्या शाळेतली एक मैत्रीण होती आरती आणि एक वैशू म्हणून. तर तिने मला सांगितलं की नम्रता, तू एवढं करतीयस, फक्त तू माझं ऐक, एकदा तू स्वामी सेवेला लाग आणि बघ म्हणे तुला प्रचिती नक्कीच येईल. तर जसं तिने मला म्हटली त्याच्या पुढच्याच गुरुवार मी ठरवलं की आपल्या घरात फोटो नाही आहे, काही नाही आहे, गुरुदेव दत्तांचा आपल्याकडे फोटो आहे, त्यांनाच स्वामी समजायचं आणि त्यांच्यासमोर आपण तारक मंत्र म्हणायचा. नित्यसेवा काय असते हे सुद्धा मला माहिती नव्हतं, म्हणजे लिटरली काहीच माहिती नव्हतं. पण कुठेतरी तिने ज्यावेळेस मला सांगितलं तर असं वाटलं की नाही, आता पुढे काहीतरी आपलं होणारच, अशी एकदम छान असं वाटायला लागलं अचानकच. आणि विश्वास ठेवा, माझे फक्त 2000 सबस्क्रायबर होते एक वर्षापूर्वी जेव्हा मी अहमदाबादला आले होते पुण्यावरून. आज माझे जवळपास 40,000 होतील. आणि प्रचिती कशी आली आता ते सांगते. प्रचिती कशी आली ते सांगते. आज 1.5 वर्षापूर्वी, बाळा एक मिनिट फक्त, 1.5 वर्षापूर्वी मी ठरवलं होतं की जेव्हा मी अहमदाबादवरून मम्मीकडे जाईल तर मी मठात जाईल आमच्या इथे छत्रपती संभाजीनगरला, तिथून छोटीशी मूर्ती आणेल किंवा फोटो जे काही असेल आपल्याला होईल. मी ते आणलं आणि अहमदाबादला आले. ज्यावेळेस मी तिथून येत होते ना त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं, कारण की मला माहिती नव्हतं की अहमदाबादमध्ये पण आपले देव असतात. म्हणजे आम्ही चंदीगडला होतो तिथे आपले देव नव्हते, विठ्ठल रुक्माई तर मला बघायला मिळालेच नाही, पुन्हा गुरुदेव दत्त तर नाहीच, पुन्हा राजस्थानला पण नाही. पण मी असं मनात खूप दुःख होतं की आपण काहीतरी आपल्या माहेरी सोडून येतोय, असं त्रास होत होता मला. आज रात्री मी जसं सपोज प्रवास करून अहमदाबादला आले असेल, झोपले रात्री आणि सकाळचे बरोबर 6:30 वाजले होते आणि मी स्वप्नात अशी झोपलेले होते, मी स्वप्नात बघितलं की असा हात उचलला, मी मोबाईलला हात लावला आणि गुगलवरती सर्च केलं स्वामी समर्थ मंदिर नियर मी असं, आणि तिथे मला अंगाला काटा येतो अजून सुद्धा, तिथे मला गुगलवरती दिसलं की 11 ते 11.5 किलोमीटर इथनं माझ्या घरापासून असं एक मठ आहे. खूप सुंदर झाडं झुडपं एक सुंदरशी अशी मूर्ती आहे मोठी, स्पष्ट दिसली नाही पण असे लोक सेवा करतायत, पूजा करतायत असं मला दिसलं. लगेच मला जाग आली. माझे मिस्टर आंघोळीला चालले होते, सकाळची ड्युटी होती त्यांची. मी उठले आणि ते सेम सेम मोबाईल हातात घेतला, गुगलवरती सर्च केलं आणि सगळं मला हे फोटो आणि हे दिसलं. असं आनंद मला झाला, मी काय सांगू. आणि आज 1.5 वर्ष होतंय, गुरुपौर्णिमा असू दे, एकादशी असू दे, मी आज शेवटचं म्हणजे पहिल्यांदाच मी इतकं सगळं बघितलं. आम्ही यायचो आणि देवपूजा वगैरे करून आमचं आम्ही जायचो. प्रत्येक चांगल्या कार्यक्रमाला आम्ही आलोय, पण कधी दुपारी वेळेप्रमाणे आलोय. तर आता खरं तर सांगायचं आहे की मी का माझी प्रचिती सांगावी वाटली 1.5 वर्षानंतर, कारण आम्ही आता अहमदाबाद सोडतोय. माझे मिस्टर ऑलरेडी गेले महाराष्ट्रामध्ये, त्यांची बदली झाली 2 वर्षासाठी.
तर म्हटलं मम्मी आली होती मला 15 दिवस इथे मदत करायला, तर म्हटलं चल मम्मी आपण जाऊया आणि सांगूया. मनात बरेच दिवस होते आपण सांगावं, म्हणून आज सांगावं असं वाटलं. तर ही अशी प्रचिती आहे आणि तेव्हापासून बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या चांगल्या. आणि मी माझ्यासारख्या ज्या शिकलेल्या मुली त्यांना मी प्रोत्साहन करत असते यूट्यूब थ्रू आणि खूप लोक मला लाईक करतायत. म्हणजे झाले आता एक सेट झाले, मला आता जॉब करायची गरज नाही, घर सांभाळून आता मी सगळं करू शकते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसापासून मी अशा भक्तांच्या शोधात होतो. प्रत्येक गुरुवारी विनंती करत होतो की आपली अनुभूती आपण येऊन व्यक्त करावी. ते आज आपल्या पवार भगिनींनी व्यक्त केलेली आहे. खरोखरच रोमांचकारी हा अनुभव आहे. सद्गुरू शी शरण जो जातो आणि आपला कार्यभाग त्यांच्यावर सोडतो, ते सद्गुरू माऊली त्याची ही नैया या भवता सागरातून पार करतात, सहज पार करतात. ही एक आलेली प्रत्येकाची अनुभूती वेगवेगळी असते. धन्यवाद. तर स्वामी समर्थ मठातर्फे पवारताईंना आपण श्रीफळ आणि साडीचा प्रसाद देऊ.
असं म्हणतात ना की स्वामी जोपर्यंत आपल्याला बोलवत नाही सेवा करण्यासाठी तोपर्यंत आपण त्यांच्या दारात कधीच जात नाही. तर खरं तर हे स्वामींनीच ठरवलं होतं की मी त्यांच्या दारात जावं, त्यांनीच ठरवलं होतं की मी त्यांची पूजा अर्चना करावी. खरं सांगायचं ठरलं तर नित्यसेवा माझ्याकडनं रोज होत नाही, पण मनामध्ये स्वामी आहेत. आणि हो, कधी तर ती वेळ नक्कीच येणार आहे की मी रोज माझी नित्यसेवा करेन. खरं तर आता तुम्हालाही माहिती आहे की घरामध्ये काय चाललेलं आहे, लहान बाळ असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नाही होत, पण मनामध्ये आहे ना, भक्ती आहे त्यांच्याबद्दल. तर आता महाप्रसादांचा लाभ घेऊन आम्ही घरी जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.